नरसिंहवाडी कोल्हापूर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस महाविकास आघाडीच्या वतीने नरसिंहवाडी या ठिकाणी भव्य प्रचार शुभारंभ आणि जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले आहे. या निवडणुकीत जनसामान्यांचे प्रश्न, शेतकरी व कामगारांच्या समस्या तसेच स्थानिक विकासाच्या मुद्द्यांना प्राधान्य देत काँग्रेस महाविकास आघाडीने निवडणूक रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. या जाहीर सभेला मार्गदर्शन करण्यासाठी आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते गणपतरावदादा पाटील हे उपस्थित राहणार आहेत. ही जाहीर सभा शुक्रवार दिनांक 23 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 4 वाजता नरसिंहवाडी या ठिकाणी होणार आहे. या सभेला काँग्रेस महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक आणि मतदारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन आलास जिल्हा परिषद मतदारसंघातील उमेदवार इलियास उर्फ I I Patel, Ganeshwadi panchayat समितीचे उमेदवार राजश्री नंदकुमार मानकापुरे आणि आलास पंचायत समितीचे उमेदवार अजित चारुदत्त दानोये यांनी केले आहे.